आम्ही चाललोय कोणीकडे? येणव्याला चाललोय मस्तपैकी पार्टी करायला. बघू आता आमची पार्टी कशी होत्या. सध्या तरी चरणात आहे.
घे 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 घे, परत घे, परत घे.
झालं का? देव बघून झाले का? मी केलं आरतीचं ताट. जिजा चला देव बाप्पा.
काय? कापा कापा.
बर्थडे कुणाचा?
नाही का गोड काय ग?
बास बास. Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
हा हा.
आलाय आतूचा फोन आलाय आणि दादाचा नाही आला. हा हा,
ए, ये, ये. ये, ये.
कोणाचा फोन आलाय?
हॅलो.
हॅलो ए रानू, कशी करणार बघ की. ए पुरी, हॅलो म्हणजे हॅलो.
रानू काय करत्यास?
तप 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 तप
केक कापत्यास का बिस्किटचा पुडा कापत्यास?
अगं बिस्किट आहे ते.
रानू काय कापत्यास?
जा जा जा.
कोण आहे? बघ दादाचा फोन आलाय.
हो, दादाचा फोन आला.
दादाचा फोन आलाय. आतुला का मारत्यास? होय
नाही लागत.
नको बाबा
बाहेर ये, बाहेर ये. हा होईल हा. बघ रानू काय करत्या.
ए केक कापतेस मी.
ती पण उलटी सुरी धरल्या. होय रानू? आतू आतू हा दादा <laughs> माझ्याकडे काढून दिलायस मग. आम्ही केक कापतोय मला, केक कापतोय सांग दादाला. होय रानू, केक कापतेस तू?
बोल की दादा सांग.
ते अडकून बसले बघा, अडकून बसले, अडकून बसले.
हा, दादा मी अडकून बसलोय.
ए, चल चल.
काढ काढ, त्याला अडकून बसलोय.
काय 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 भाव
मला का मारतीयस?
ती अडकून बसली.
अडकून बसल्या स्वतः मला मारतीय.
ये मग ये.
दादा कोणाचा फोन आलाय बाळा?
लागत आहे बघ.
कोणाचा फोन आलाय?
जाऊ का
कुणी मारलं बाळा? आतू ना. हो आबा, आबा की हे कुणी मारलं?
बाळा तुझा जात. बाय बाय माझ्या रानू, बाय बाय. ए यार तुझ्या मग
बाय बाय आबा, बाय बाय करते त्या.
तर बाबा.
का मारतास तू तिला? होय दादाने काय घेतलंय?
काय घेतलंय गिफ्ट बाळ? मग दादा दादा सांगते बोल, मध्ये येतो दादा सांगते. दादाला नाव सांग, दादाला.
लय आगाव झाले ती. काय झालं?
का काय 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 देऊ?
आ, तू काय
रानू दादाला हाक मार. हाक मार, हाक मार, हाक मार, हाक मार, हाक मार.
मग काय मग काय दुसरं काय?
काय नाही दुसरं त्या बॅगेत जिजा.
काय नाही हो. काय नाही.
कुठल्या?
कुठे इकडे गेलता सर?
नाही, ती बंद दिसतंय मला वाटतं. त्याचा धंदा संपला त्याचा.
कोणतं?
कोण?
हॉटेल किती चालवतात, किती बंद होतात.
हो, नवीन नवीन झालंय की आठ हो, आठ पंधरा दिवस.
माऊली ना.
नेमकं कोणत्या हॉटेलला जायचं? होय, प्लॅनिंग चाललंय हॉटेलला जायचं.
तिकडे जायचं.
कुठे जायचं खाऊ खायला?
नाही.
होय रानू, कुठे? आ आ आ आ पाहिजे खाऊ पाहिजे. बसू बसू, कुठे जायचं? कुठे? तिकडे तिकडे जायचं. रानू, कुठे जायचं? कुठे जायचं? कुठे? हा आरशात बघून हसत्या. मी एवढा व्हिडिओ करत आलोय पण प्ले करायचं.
तिला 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 घे.
फायनली आलेलो आहे आम्ही कुठं? कोकण गेटला खायला, कारण आम्ही फक्त व्हेज नाही, नॉन व्हेज व्हेज मिक्स खाणार होतो.
रानू, कोण आहे?
त्यामुळे रानूबाई आमच्या खूप रडल्या.
ही कोण आहे?
मंडळी, आम्ही गेलेलो ओमकार ढाब्यावर, पण ते निघालं प्युअर व्हेज. आमच्या नवरोबांना सांगत होता दादा प्युअर व्हेज आहे, पण आमच्या नवरोबांनी काय ऐकलं नाही. शेवटी आम्ही गेलो आणि परत थंडीतनं कुडकुडून आलो आणि परत आम्ही कोकण गेटला जेवलो. कोकण गेटला पण खूप छान जेवण होतं. आमचा नवरा म्हटला बरं झालं रिटर्न आलं, नाही तर शेतकरी ढाब्यावर जायचं ठरलेलं आमचं. अगं बाई, काय खरं नव्हतं मग. पण ह्या दोघींची masti बघा, हॉटेलवाल्यांचं सगळं धाडधूड करून टाकलेलं. ठीक आहे मंडळी.